रोहिंग्या व बांगलादेशी घुसखोर किरीट सोमय्या आक्रमक मोडवर, तर राज्य सरकार स्लीपिंग मोडवर. आज दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भाजपा नेता किरीट सोमय्या हे रोहिंग्या व बांगलादेशी घुसखोरांच्या मुद्द्यावर परत पुसद शहर पोलिसांची भेट घेण्यासाठी व विचारपूस करण्यासाठी आले. त्यांनी मागच्या वेळी पुसद शहर व तालुक्यात दीडशे घुसखोर असल्याचे सांगितले होते व त्यांच्याशी संबंधित माहिती प्रशासनाला दिली होती. त्याबाबत प्रशासनाने केलेल्या कार्यवाहीचा आढावा घेण्यासाठी व नवीन तेवीस जणांची तक्रार देण्यासाठी ते पुसद येथे आल्याचे सांगितले. यांसंदर्भात पुसद शहर व तालुक्यात अद्यापपर्यंत कोणावरही कार्यवाही झालेली नाही. अनेकांनी त्यांचे जन्माचे दाखले न्यायालयांच्या व तहसीलदारांच्या आदेशाने मिळविले असल्यामुळे पोलिसांना व प्रशासनाला चौकशीची दिशा व कार्यवाही करणे म्हणजे अवघड जागेचे दुखणे झाले आहे. त्यातही घुसखोरांबाबत किरीट सोमय्या जेवढे आक्रमक आहेत, राज्य सरकार मात्र तेवढेच उदासीन असल्याचे जाणवत आहे. असो, राजकारणात प्रत्येक राजकारणीला कार्यशील राहण्यासाठी एक मुद्दा हवा, तसाच एक मुद्दा किरीट सोमय्या यांच्याकडे आहे. दहा वर्षात दहा घुसणारेही सापडले नाहीत. बघू भविष्यात या प्रकरणात काय निष्पन्न होते.
सामने आन दो, सामने इधर आन दो, आजा मैदान में.
थोडं साईड मध्ये
जा आणि
अरे बस काय
हाँ
चालू कर, चालू कर, चालू कर.
सर, बाहेर घ्या जरा.
ये समोर ये, समोर ये. माईक येऊ दे आपल्या दोन्ही पण.
हाँ, देख आ रहे क्या?
माईक येऊ दे, माईक येऊ दे.
थोडं थोडे मागे. हाँ हाँ.
चालू कर ना. हां सर, स्टार्ट.
पुसद पोलीस स्टेशन येथे आणखीन तेवीस लोकांनी फर्जी दस्तावेजद्वारा जन्म प्रमाण प्राप्त केले, त्याचे पुरावे मी दिले आहेत. एकंदर दोनशेहून अधिक असे पुरावे सापडले आहेत. जो गुन्हा दाखल झाला आहे, काही दिवसात ही संख्या शंभर आरोपीची होणार. महाराष्ट्रात ज्यांच्याकडे जन्म प्रमाणपत्र नाही, जे घुसखोर आहे, काही बांगलादेशी असेल, कोणी रोहिंग्या असेल, ज्यांनी खोटे कागदपत्र दिले फर्जी आणि जन्म प्रमाणपत्र मिळवलंय, आता एकालाही आम्ही सोडणार नाही.
बरं, याच्या अगोदर दीड वर्ष न्यायालयामध्ये होते, दीड वर्ष झाले या नगरपालिका आणि ग्रामपंचायत यांच्याकडे येऊन, तर याच्या अगोदरचे जे न्यायालयामध्ये जे अं, जन्मनोंद आहे झाल्या न्यायालयामार्फत, तर त्याच्याबद्दल काय करणार आपण?
एक होतं की दोन हजार चोवीसच्या आधी जे मॅजिस्ट्रेट ज्युडिशियल आपण म्हणतो तिथं हा प्रोसेस होता. त्या संबंधात कुणाची हरकत असेल तर उच्च न्यायालयात जावं लागतं. तहसीलदार कार्यालयाला अधिकार मिळाल्यानंतर महाराष्ट्रात एकदम दोन लाख चोवीस हजार अर्ज आले. पन्नास हजार तर रद्द करण्याचा आदेश पण निघाला. आणि ती जी मी मोहीम घेतली होती हातात, बऱ्यापैकी सफलता मिळाली आहे. जिथे राहणार आहेत त्यांना जन्म प्रमाणपत्र आहेतच, नसेल तर मिळेल. पण ज्यांच्याकडे हितलं, त्यांचा वडिलांचं नाही, आईचं नाही, भावाचं नाही, बहिणीचं नाही, कुणाचंच नाही, आणि त्यांनी जर फर्जी बनावट केली तर त्यांना सोडणार नाही.
साईड.
काय सर?